सर्वप्रथम तर वडवणी येथील मी सर्वच बंजारा बांधवांना खूप खूप अभिनंदन करतो की चांगलं त्यांनी मेळावाच आयोजन इथे करण्यात आलेलं आहे इथले आमदार आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य प्रकाशदादा सोळंके साहेब असतील आणि सर्व कार्यकर्ते असतील त्यांचा पण मी आभार व्यक्त करतो की चांगला कार्यक्रम त्यांनी इथे घेतो वन नेशन वन रिझर्वेशनचा विषय हा मी आमची ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची जेव्हा बैठक होते छत्तीसगड असो गुजरात असो प्रत्येक जागी मी हा मुद्दा तिथे मांडलोय काही बदल करणं गरजेचं आहे ते आम्ही आमच्या समाज स्तरावर जेव्हा बसू तेव्हा त्याच्यात त्याची मांडणी करून त्याचं समर्थन कशी दिशा असेल ते ठरवू भाऊ खरं पाहिलं तर या ठिकाणी महाराष्ट्रात अगवा आतंकवाद म्हणून मालेगाव बॉम्बस्फोटाची चर्चा विरोधकांनी केली होती आज त्या प्रकरणातील जे आरोपी होते त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली कसं पाहत आहे मी पूर्ण सविस्तर बातमी बघितलेली नाही पण मला आता थोडंसं माहिती झालंय की त्यांना नि, निर्दोष मुक्तता दिलेली आहे म्हणून मला एकदा पूर्ण बातमी बघावं लागेल त्यानंतर त्याच्यावर भाष्य करत आता धनंजय मुंडे यांच्या नावाची पुन्हा एकदा मंत्रीपदासाठी चर्चा होती ऐकूनच काय वाटतं तुम्हाला आणि याकडे धनंजय मुंडे साहेब हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत मला मी पहिल्यांदा जेव्हा निवडून आलो होतो तेव्हा त्यांनी पहिला अधिवेशन जेव्हा नागपूरला झालं तेव्हा आम्ही सर्व पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांना त्यांनी मार्गदर्शन घेऊन एक कार्यशाळासारखं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे तिथं म्हणून ज्येष्ठ नेते आहेत आमच्या मनात त्यांचा आदर आहे आणि पक्षश्रेष्ठी जर त्यांच्याबद्दल विचार करत असेल तर आम्ही स्वागत करत त्याचं पाहिलं तर एक आता जर प्रॉपरचा विचार केला तर या ठिकाणी मुंडे जे दिवंगत गोपीनाथराव मुंडे असेल पंकजा मुंडे असेल त्यांचे खंज समर्थक म्हणून राजाभाऊ मुंडे बाबरी मुंडे पाहिलं जात होतं मात्र ते आता आपल्या गटात सामील होत आहेत मोठी ताकद सोबत येते काय वाटते तुम्ही लोकसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेची झाली तेव्हा राणे साहेब असतील त्यांचा मुलगा असेल तो भाजपमध्ये होता मग नंतर शिवसेनेतून तिकीट दिली म्हणून माझं मत आहे की याला महत्व नाही कि तुमचं तुम स्थानिक राजकारण काय आहे का का काय फायद्याचं आहे त्याला महत्व आहे आणि महायुतीच काम करायचं आहे म्हणून मला नाही वाटत नाही ताकद वाटणार आहे आता गट आणि तट नाहीये महायुती म्हणून काम करतोय तिथे आपल्याला सर्वांना अधिकार आपल्या पक्षाला वाढवण्याचा काही असं निदर्शनात आलेलं नाही माहिती घेतो आपण चालू थँक्यू